करमाळा नगर परिषदेच्या जी करमाळा नगर परिषदेची जी निवडणूक आता होत आहे निवडणुकीच्या अनुषंगाने मुलाखती मुला प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत मान्य जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत पूर्ण केल्या सगळ्यांच्या मुलाखती झाल्यानंतर आम्ही हा अहवाल प्रदेशाला पाठवत आहोत नगराध्यक्ष असतील आणि नगरसेवक असतील या सगळ्यांच्या बाबतीत पार्टीचा एक सगळे आहे आणि या बाबतीत माननीय मुख्यमंत्री साहेब मान्य प्रदेशाध्यक्ष साहेब आणि मान्य पालकमंत्री साहेब या तिघांच्या प्रमुख नेतृत्वाखाली या सगळ्या सगळ्या रिपोर्टचा अंतिम आभार घेऊन हे तिघेही प्रमुख नेत्या बाबतीत निघण्यात येतील पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी यावेळी एवढ्या ताकदीने या करमाळ नगरपालिकेच्या निवडणुकी उद्धवलेली आणि मला निश्चित खात्री आहे करमाळावासीय यावेळी या, या करमाळा नगरपालिकेवर माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक राज्यात होत आहे त्या निवडणुकीत जो यश राज्यपाल संपादित करत आम्ही आहोत करणार आहोत त्यामध्ये निश्चितच करमाळाचा वाटा राहील आणि करमाळाच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झटापण राहील आपण महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहात की भाजप म्हणून स्वतंत्र तो निर्णय आमचे वरिष्ठ नेते आणि स्थानिक आमचे सगळे नेते यांच्या चर्चेनी होईल पण आम्ही नगराध्यक्षाची निवडणूक ही कमळ शिंदावर लढवत आहोत बाकीच्या युतीच्या बाबतीत जो निर्णय आहे तो आमचे नेते आणि स्थानिक नेते ह्या सगळ्यांच्या चर्चेत हो तो, तो निर्णय करमाळा तालुक्याच्या राजकारणात गटातटाचं ता राजकारण चालतं आणि जे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत जयवंतरावजी जगताप यांचा गट इथं स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या घरातला उमेदवार आहे महायुती म्हणून ते, ते, ते देखील उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत तिथं तडजोड कशी केली जाणार अक्कलकोटला आता कशी निवडणूक होती माहिती आहे का तिथं आम्ही आमच्या विरोधात प्रमुख शिंदे सेनाचा आहे राज्यात महायुतीत आम्ही एकत्र आहोत पण स्थानिक पातळीवर कधीकधी हा निर्णय सगळा वेळ घालणं हा अवघड होतो त्यामुळं ह्या बाबतीतचा निर्णय आजच्या तर प्रदेशात अवलंबून होतो पण एकमत जरी झालं नाही तरी आम्ही आमच्या कामाचे नाव प्रमुख ते लढवतो महायुतीत जरी एकत्र असतो तर स्थानिक पातळीवर काही ठिकाणी स्थानिक अडचणीमुळे सगळ्याच ठिकाणी युती होऊ शकत नाही जिल्ह्यात अशा मैत्री पूर्ण लढती बघायला मिळतील खूप ठिकाणी बघायला मिळतील आता दुसरं आहे कोण आमचे जिथं जिथं प्रमुख लढती झाले ते आमच्यामध्येच जास्त आले त्यामुळं आणि नुसतं करमाळत आहेत बाकी ठिकाणी पण असं व्हायला दुसरं अजितदादांची राष्ट्रवादी जे संजय मामा शिंदे बरोबर आहेत त्यांना बरोबर घेतलं जाणार आहे का याबाबत काय याबाबतचा सर्व अंतिम निर्णय पालकमंत्री साहेब माननीय पालकमंत्री साहेब मान्य मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष या तिघांच्या नेतृत्वाखाली आणि स्थानिक नेत्यांच्या चर्चेनंतर हा निर्णय पण एक निश्चित आहे की कमळा नगराध्यक्षाची निवडणूक आम्ही शंभर टक्के कमळा लढवतोय ह्यामध्ये पार्टीचा आमच्या स्थानिक नेत्यांचा सगळ्यांचं हिंमत आहे खर्चाच्या बाबतीत काय होईल तो निर्णय पण लढवतो सर आता आपण या ठिकाणी आलेलो आहात परंतु करमाळा तालुक्यातील भाजपाचं म्हटलं तर या ठिकाणी भाजपाचे बऱ्याच गटागटामध्ये बीजेपी या ठिकाणी घरलेली दिसून येते आता या ठिकाणी एकत्रित हा शब्द जरी तुम्ही वापरला तरी सुद्धा निवडणुकीसाठी कशाप्रकारे येतील त्या प्लॅनिंग तुम्हाला कसं की नाही गटा छोट्या छोट्या बघा मध्ये गाव आहे गल्ली आहे राजकारण आहे तिथं थोडस पण एकदा निर्णय झाला की सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठल्याही द्विधा मनस्थितीत न घात आमचा अजेंडा भारतीय जनता पार्टीने कमळ आहे त्यामुळं जो निर्णय होईल सगळ्यांना मान आणि सगळे आम्ही एकत्रित होऊन ताकदीने निवडणूक लढल आणि ही नगरपालिका आम्ही शिवतो विधानसभेचा प्रकार इथं होणार नाही का ना आता ना पक्षाच्या आधी सारे तरी विरोधात काम केले ना, मला नाही कळत विधानसभेला पक्षाचा आदेश असला तरी काही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम केले होतं किंवा त्या काम केलं होतं आता काय म्हणताय तुम्ही कसं होईल का आता आता होईल का कसं उत्तर देता येईल तुम्ही आदेशाचं पालन म्हणताय शंभर टक्के आदेशाचं पालन आम्ही कमलचे नाव लढवतोय कमलचे नाव लढताना सगळे एकत्र आणि ह्याच्या बाबतीत काही प्रकार तो दुसरा एक असा प्रश्न आहे म्हणजे भाजप म्हणून सध्या बागलगटाच्या रश्मी दिदी बागल तर आपल्या बरोबर आहेतच दुसरं कन्हयालाल देवी हे देखील आहेतच बरोबर पण हे दोन्हीही उमेदवार स्ट्रॉंग होऊ शकतात इथं ह्याच्यात बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही त्यावेळेस काय केलं जाणार अजून दुसरा सुद्धा उमेदवार येऊ शकतो बंडपुरी कोणाचीही नाही होणार हे सगळेजण मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि मान्य देवेंद्रजी जो निर्णय घेतील तो सगळ्यांना निश्चित मान्य होईल सर बागलगटाच्या दृष्टीने जर विचार केला तर आता सध्या बागलगट हा पूर्णतः बी जे पीच्या कमल चिन्हावर इथं निवडणूक लढवतो असं आपण म्हणत आहोत परंतु या ठिकाणी बागलगटाचे दिग्विजय बागल हे सुद्धा शिवसेनेमध्ये काम करत आहेत कुठेतरी मतांचं विभाजन आणि सर आ, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा काही दिवसांनी निवडणुका लागतं परंतु त्यांचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निबाळकर यांच्यावर म्हणजे आरोप लावले गेलेले आहेत कसले नाही तिथल्या तिथल्या एका बिल्डरला आतमध्ये टाकणं सर किंवा तिथल्या महिला डॉक्टरच्या विषयीचा वेगवेगळे आरोप लावले गेले आहेत त्याचा परिणाम दिसून येईल म्हणजे आता जिल्हा परिषद ही लोकसभेची निवडणूक नाही ही निवडणूक ह्या सगळ्यांची ही निवडणूक मान्य देवींची भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष पालकमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली होत माननीय मान्य खासदारांचे निर्माण साहेब आमचे नेते त्यांनी जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल सविस्तर खुलासा दिलेला आहे त्याच्या गोष्टीचा कुठलाही इम्पॅक्ट या निवडणुकीवर होणार नाही आणि आता जो कानुसार घेत आहे इथली जनता पूर्ण करते जनता पार्टीची पार्टीची आम्हाला त्याची खात्री त्यामुळे त्याचा त्याचा कुठलाही इम्पॅक्ट आहे लक्षात हो आता आपण इच्छुक मुलं कधी तुम्हाला जाणवतं ना भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदा एवढा प्रतिसाद आम्हाला छान मिळाला हायजरी हे कुणाला भारतीय जनता पार्टीला नाही गंट राँग आलेत नाही हा सगळ्याचा श्रेय भारतीय जनता पार्टी मान्य मुख्यमंत्री मान्य प्रदेशाध्यक्ष माने पालक